तर तुम्हाला समजून आलंच असेल आजच्या थ आजच्या थंबनेलवरनं की आज आपला स्पेशल ब्लॉग आहे, ब्युटी ब्लॉग. तर आज आपण करणार आहे चेहऱ्याचं वॅक्स करणार आहे आणि ते करून देणार आपल्याला जया, कारण हिचा ऑलरेडी पार्लर झालेला आहे आणि ती आले की मला काही ना काही करून देते आणि मी तुला मागतेच, फेशियल असो, कटिंग असो, थ्रेडिंग असो, वॅक्स असो, तर ती करून देते. तर आज आपण चेहऱ्याचा करणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हॉट हनी, सोबतच गरम पाणी आणि गरम पाण्यानेच आपण करणार आहोत, कारण त याला खूप चेहरा आपला खूप असा नाजूक असतो, त्यासाठी म्हणून गरम पाणी आपल्याला पाहिजे तेवढं आपण करू शकतो आणि तो जेवढं थंड पाहिजे तेवढं, तर त्याच्यामुळे आपण त्याचा यूज करणार आहोत गरम पाण्याचा. आणि सोबत पा आपल्याला पाहिजे आहे पावडर, पावडर कोणतंही असो चेहऱ्याला लावायचं. आणि सोबतच स्ट्रिप्स आहेत, ज्या ज्या वॅक्सच्या स्ट्रिप्स असतात त्या, तर त्या छोट्या छोट्या प्रमाणात जयाने कापून घेतलेल्या आहे. आणि सोबतच मी आज तेल लावलं आहे ते तुम्हाला सांगत आहे. तर आता मी आंघोळ करायची आहे यासाठी बसलेली आहे की हे झालं की मग नंतर मग मी माझं करते. आणि सोबतच जया इकडे डान्स करत आहे, मी इकडे सोप खात आहे. ती एक मेवणी आहे आणखी, म्हणजे या दोघ्या बहिणी आहेत. तर ती एक मामाची मुलगी आहे, दोघेही मामाच्याच मुली आहेत माझ्या. त्या आलेल्या होत्या, त्यांचं काम होतं त्याच्यामुळे. आणि मी म्हटलं की चल मला आता करून दे, तर ती आता करून देत आहे. आणि व्हॉइस ओव्हर करण्याचं एक एकमेव कारण तुम्हाला सांगते, कारण ही जी काजल आहे, तर आमचं इथे खूप सुंदर बॉन्डिंग सुरू होतं, आम्ही खूप छान बोलत होतो. पण त्यातल्या त्यात काय झालं, काजल आहे जी आहे इथे इन्स्टाची व्हिडिओ करत आहे, तर तिचा जेवढा गाण्याचा आवाज आहे, खूप गाण्याचा आवाज आहे, त्याच्यामुळे म्हटलं आपल्याकडे कॉपीराईट येऊन जाईल, तर त्याच्यामुळे मग मी आता व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला सांगत आहे, नाहीतर मी आता आमचा फन दाखवला असता. आम्ही खूप मजा करत करत वॅक्स केलेला आहे चेहऱ्याचा. सोबत माझे मिस्टर तिथे बसून बघत आहे. आणि मी आयुष्यात पहिल्यांदा केलेला, कारण मी एकीकडे गेली होती, तिथे मला एका लेडीजचा चेहरा फार आवडलेला. तेव्हा जयाने सांगितलं की यांनी चेहऱ्याचा वॅक्स केलेला आहे. तिथेच माझ्या मनात आले की का नाही आपणही करून पाहावं एकदा. तर तिला मी म्हटलं मी करू का, तर तिने म्हटलं ठीक आहे चालेल, करून देते मी तुला. आणि खरंच छान असते. तर मिस्टरांना असं वाटलं की हे काय गरम गरम लावत आहे ते चाकूनी, त्याच्यामुळे त्याचा स्पॅच्युला होता पण वरती ठेवून होता, तो काही जयाला मिळालेला नाही आणि मी काही आण आणून दिलं नाही. तर बघा या अशा स्ट्रिप्स आहेत, तिने चाकूनीच लावलेला आहे आणि सोबत चाकूच्या उलट्या दिशेने लावा, तर तुम्हाला सांगत आहे. आणि ते म्हणजे चाकूपेक्षा तुम्ही चम्मच घ्या आणि त्या चाकूला धारसुद्धा नाही आहे, तो असाच आहे बोथट झालेला चाकू, फेकून द्यायचा, तर तो आता ठेवलेला. तर जयाने म्हटलं हा असाच आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही चम्मच घ्या, नाही त्याच्या स्पॅच्युला मिळतो, खूप काही महाग नसतो तो स्पॅच्युला, सोबत तुम्हाला हवा. त्या स्पॅच्युल्याने लावून घ्यायचा आधी हनी जेवढं आपल्याला करायचं आहे. आणि तिने एका गालापासून सुरुवात करून अशी गोल गोल करून पूर्ण फेसचं केलेलं आहे.
आणि ते मिस्टर उभे होऊन पाहत आहे आणि तिने असे छोटे छोटे ज्या स्ट्रिप्स आहेत त्या केलेल्या आहेत, तर त्या स्ट्रिप्स ती आता लावून घेत आहे आणि असे थोडे थोडे जे चेहऱ्यावरचे जे केस आहेत ते काढत आहे. आणि इथे आता आणखी मिस्टर घेत आहे मजा, तर त्याचंसुद्धा उत्तर ती देत आहे आणि मी बोलू शकत नाही आहे, कारण मला असं वाटत होतं की बोललं की पहिले चेहऱ्याचा भाग इकडे तिकडे लागून गेले की असल्याचं नसलं होऊन जाईल, तर त्याच्यामुळे तर ती सांगत आहे मला इतकी भीती वाटत आहे, मी दूर दूर चेहरा करत आहे, तर ती जे जवळजवळ नेत आहे आणखी. आणि <coughs> खूप लहान आहे मला, तर ती आलेली असते आणि सोबत आयु आहे. आयु येऊन पाहत आहे, मी व्हॉइस ओव्हर करत आहे, त्याचं काही ना काही सुरूच राहते, त्याला काही झोप लागत नाही. दुपारची वेळ आहे आणि दुपारी मुलं स्कूलमधनं आले की मग मी व्हॉइस ओव्हर करते, कारण ते झोपलेले असतात. पियू आहे वाटल्यास, पण हा मात्र इथे चिलचिल करत आहे, हा काही करू देत नाही. आणि त्या दिवशी मिस्टरसुद्धा होते, तर आता मिस्टर गेले आहे ड्युटीवर. तर हे बघा, आणि खरंच खूप सुंदर वाटत आहे चेहरा, मी अर्ध दाखवत आहे तुम्हाला. आणि आता ते अशी करत करत पूर्ण फोरहेड जिथे जिथे आपल्याला म्हणजे आयब्रोज आहे, आप आयब्रोजवर बरोबर हात ठेवून wax करायचा असतो. तर जे नवीन आहेत त्यांनी ट्राय करू नका, कोणाला तरी घेऊन जिला खरंच कळतं आणि जी पार्लर केली आहे तिच्याच करणं कळा, तुम्ही असं कोणाही करा, कारण जया करणं मी यासाठी करत आहे कारण तिचं ऑलरेडी पार्लर झालेले आहे आणि ती ऑर्डर्स वगैरे घेते आणि ही इन्स्टावर खूप फेमस आहे. तर तुम्ही तिच्या च्या तिचं सुद्धा बघू शकता व्हिडिओज, जया सपाटे या नावाने आहेत. आणि ती जे सुरूच होते इन्स्टावर, तर ती आता काजल बनवत आहे. जी दुसरी मेहुणी आहे ती आता बाहेर गेलेली आहे, कारण तिला इथं डिस्टर्ब होत होतं, त्याच्यामुळे ती गेली बाहेर आणि आम्ही आता करत आहोत. तर असं पावडर लावून घेतलं आधी आणि त्यानंतर मग आता थोडं थोडं जसं हनी आहे थोडंसं कोमट कोमट ते लावून घ्यायचं आणि स्ट्रिप्स ठेवून हलके हलके बरोबर थोडे थोडेच तेवढे तेवढेच केस काढायचे. फोरहेड, अप्पर लिप्स, चीक बस. आणि सोबत थ्रेडिंगवर बरोबर हात ठेवायचा, केसांचे कुठलेही ते सापडले नाही पाहिजे, त्यासाठी केस मागं करत राहायचे. खूप काळजी घ्यावी लागते. मला वाटतं ब्लीचपेक्षा खरंच wax छान वाटतं चेहऱ्यावर आणि चेहरा खूप ग्लो करतं. पण मात्र ब्लीच ब्लीचचे यासाठी हरकत नाही की ब्लीच कोणीही करू शकतं, म्हणजे जसं तुम्ही आम्ही नवीन असेलसुद्धा तीसुद्धा करू शकते यासाठी, कारण तिथे काय फक्त केसा केसांचा कलर बदलतो, त्याच्यामुळे चेहरा काही दिवसासाठी असं गोरा दिसतो. पण मात्र ब्लीचमुळे चेहऱ्यावरचं पूर्ण जे जे काळपटपणा आहे, जो मळ आहे तो पूर्ण निघतो आणि चेहरा अंदरून क्लीन होतो, त्याच्यामुळे चेहरा आणखी जास्त ग्लो करतो. तर वॅक्सचा हा फरक आहे आणि ब्लीचचा हा फरक आहे. पण ब्लीच ब्लीचनी कसं की थोडेसे म्हणजे केसा केस जे आपले डोक्यावरचे असतात ते थोडेसे वेगळे म्हणजे पिंगट असे झाले तरीही चालतं, कारण काही दिवसांनी ते काळेच होतात. पण wax जर एकदा लागला आणि केस जर हे केले तर ते असल्याचं नसलं होतं. म्हणून त्याच्यामुळे मी तर म्हणते की तुम्हाला तुम्ही स्पेशल जी करून देते तिच्याकडेच पार्लरमध्ये जाऊनच करा, किंवा घरी करत असाल तर जिचं पार्लर होणं आहे तिलाच करायला लावा. तर अशा प्रकारे जे आता बघा यासुद्धा चिकवरचे पूर्ण केस काढून घेत आहेत. आणि आज माहीत नाही काय झालं, तर खरंच मला खूप त्रास होतो आहे. आता मी एक व्हिडिओ अपलोड केला याआधी आणि याच्याचमुळे मी तीन चार दिवसापासून व्हिडिओ टाकत नव्हती, पण माझ्याकडे होऊन होते, पण मात्र अपलोड करत म्हणजे व्हॉइस ओव्हर करता येत नव्हतं. माहीत नाही काय झालं, तर खूप थोडासा बोललं की त्रास होतो आहे आणि असं खोकला येतो आहे. बसून उठून तुम्ही कसे करा पण जमत नाही आहे. आता ते करत आहे चिकवरनं, ते आता चिकवरनं, नोजवरनं, अप्पर लिप्स आता जिथे म्हणजे ऑलरेडी सगळं झालेलं आहे तर ते आता तेवढ्याच भागात लावून ते करत आहे. आणि माझे फोरहेड असे काही खूप असे मोठे नाही आहेत, असे छान म्हणजे कपाळाचा भाग माझा असा उंच नाही आहे, तर त्याच्यामुळे तिला खूप सांभाळून करावं लागतं, कारण की थ्रेडिंगवरती डोक्यावरचे केस तर मला तेही एवढीशे केस जायला नको, त्याच्यामुळे तिला सांगतच आहे की व्यवस्थित कर. ती म्हणते अरे तू फक्त थांब बघ. तर अशा प्रकारे सुरू आहे. मिस्टर आखरी कंटाळून कंटाळून चालले गेले, जाऊन बसले. तर अशा प्रकारे बघा हिने छानपैकी करून दिलं मला wax, चेहऱ्याचं wax. तर तुम्हाला कसा वाटतो हा व्हिडिओ तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करा. आणि आता आणखी सोबत आलेली आहे काजल आणि आम्ही दोघी बसलो आहे, तर आम्हाला काही काम राहिलं तर आम्ही तिला सांगत होतो, कारण ती आणून देत होती. हे बघा आता अशा प्रकारे पूर्ण झालं. तिथे एकदम पूर्ण चेहऱ्यावरून हात फिरवून घेत आहे. ह्या बघा शेवटचा लुक आहे माझा. तर खरंच अतिशय सुंदर खूप क्लीन चेहरा आला, चेहऱ्यावरचा पूर्ण मळ निघाला. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, पण जिला येत असेल तिलाच सांगा. तुम्ही नवीन असाल तर बाहेरच जाऊन पार्लरमध्ये करा, पण करा, खरंच खूप सुंदर वाटतं.